Hi guys, good morning. आज संडे आहे, मला माहिती आहे सगळेजण झोपले असतील, पण आमच्या ऑफिसची पूजा आहे, तर मी निघाली आहे मस्तपैकी तयार होऊन माझ्या ऑफिसला. तुम्ही बघू शकता मी असा छान असा ड्रेस घातलेला आहे. मी नंतर माझे फोटो पण अपलोड करेन youtube व्लॉगमध्येच, ठीक आहे. आ, त्यामुळे आज लवकर जाऊन सगळी तयारी बघायची आहे, काही काम नाही करायचं, ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, फक्त एकदा ओव्हरलुक करायचंय की काय बाकी आहे काय नाही, आणि काही असेल तर फक्त त्या माणसांना सांगायचंय. पूजा बारा वाजेपर्यंत संपेल, मग त्यानंतर लंच, थोडंसं मीट अँड ग्रीट आणि गिफ्ट आणि एवढं सगळं होऊन मग सगळं आपापल्या घरी. कारण का आम्हाला हे एकदम साधं सिंपल ठेवायचं होतं, जेणेकरून संडे असल्यामुळे लोकांना जास्त त्रास पण नको आणि त्यांना त्यांचा बाकीचा डे पण प्लॅन करता येईल. सो हे हार्डली दोन तीन तासाचा प्रोग्राम असणार आहे आणि त्याच्यानंतर मग सुट्टी, आणि उद्या पण सुट्टी आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे, कारण का दोन दिवस सलग सुट्टी भेटण्याचं सुख काय असतं हे सॅटर्डे वर्किंगवाल्या लोकांना चांगलं माहिती आहे. ठीक आहे, तुम्ही असेच बघत राहा माझे व्हिडिओज. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करत जा, मला सांगा मी कुठे चुकतेय, जेणेकरून मी माझी चूक पण सुधारू शकेल. ठीक आहे, तुम्ही बघत राहा. मी थोडासा असा मधला एखादा व्हिडिओ टाकेल की ऑफिसचं काय चालू आहे आणि काय नाही ते. ठीक आहे, दुष्काळात तेरावा महिना म्हणतात ना, तशी माझी परिस्थिती झाली आहे आता. माहिती आहे, मला आता जायचं ऑफिसला लवकर आणि दुसरी मेट्रो आहे सहा मिनिटानंतरची, म्हणजे ऑलमोस्ट साडेदहाची. आता ऑलरेडी माझे सर ऑफिसमध्ये पोहोचले आहेत, त्यांनी फोन करून सांगितलं पूजा मी ऑलरेडी पोहोचलो आहे, तू कुठे आहे? मी म्हटलं सर मी येते. आता मी त्यांना हे पण नाही सांगू शकत की मी रस्त्यात ट्रॅफिक लागले, कारण का त्यांना माहिती मी मेट्रोनी येते. म्हणजे काय बोलावं. आणि ह्या मेट्रोला प्रत्येक संडेला एवढा उशीर का असतो मला हे कळत नाही. संडेचे पण लोक या ट्रॅव्हल करतात, प्लीज त्यांच्यासाठी मेट्रो जरा लवकर ठेवत जा.
अशन्यादुर्गलशेभ्यो प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
नायरा, रवीना, स्वामी.
अभी गणेशी. हॅलो, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
दिलरुबा किसी तर्क है तुम ही शर्माओगे, न देखोगे फिर तुम कभी आईना, हमारे बिना रोज घबराओगे। दिल वो बात।
रंग डाले दिल पे किसी का जमाल,
गा क्यों नहीं रहे?
ना तू है निगाह में, जिंदगी की राह में, सनम हसीन जवां, होठों में गुलाब है, आंखों में शराब है, लेकिन वो बात कहाँ।
हॅलो, तर आता वाजले आहेत सहा. मी आली आहे साकीनाका मेट्रो स्टेशनला. पूजा चांगली झाली, खूप छान झालं, सगळ्यांना खूप आवडलं. आणि आम्हाला एक छोटंसं गिफ्ट बास्केट पण भेटलं आहे, जे मी घरी जाऊन तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, पण खरंच आज खूप मजा आली. त्याचे खूप सारे चांगले चांगले व्हिडिओज आहेत जे मी संध्याकाळी टाकणार आहे. सो प्लीज आवर्जून बघा आजचा ब्लॉग. तर मी आज बनवणार आहे मसाले भात. इथे बसलाय रिधान, जो की होमवर्क करतोय.
हाय.
त्याचा त्याचं अक्षर थोडं खराब आहे, पण ठीक आहे, आपण चालून घेऊ शकतो.
हाय.
हा बाळा, आता अभ्यास कर. तर इथे मी टाकलंय खोबरं, लसूण आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं आलं. पहिलं हे सगळं वाटून घेणार आहे, कारण का लसूण, आलं आणि खोबरं, अं, मी खोबरं किसून घेतलंय, लसूण आणि आलं थोडंसं मोठं मोठं आहे, त्यामुळे ते पहिलं बारीक करून घेते. ही पेस्ट झाली आहे खोबरं आलं लसणाची. मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता मी फोडणीला मला जास्त आवडत नाही.
मिरची.
आणि मिरच्या टाकणार आहेत. आणि आता परत थोडंसं वाटून घेणार आहे, कारण का मला याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची. कोथिंबीरने मसाले भात हा ना थोडासा हिरवा होतो आणि एकदम छान दिसतो दिसायला पण आणि खायला पण छान असतो. तर रिधानला सगळं भातामध्ये असं कोथिंबीर आणि ते जास्त काही आवडत नाही ना, तर मी हा शॉर्टकट वापरते जेणेकरून त्याच्या पोटात सगळं जावं म्हणून. खाली आहे अशी हिरवीगार पेस्ट. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ऍड केलं आहे जेणेकरून सगळं बारीक वाटता यावं म्हणून. तर मी आता घेतलाय भात बनवायला. मी पहिला टाकते जिरी, मोहरी, मस्त तडतडून देणार आहे. टाकणार आहे या मिरच्या, ज्या चार मिरच्या मी कापून घेतल्या होत्या, चार नाही ॲक्च्युली दोनच घेतल्या होत्या, त्या आता मस्तपैकी तडतडणार आहेत. तडतडल्यात, छान तडतडल्यात. गॅस मोठा केलाय मी. आणि आता मी टाकणार आहे कांदा. मला मसाले भातामध्ये थोडंसं बटर टाकायला आवडतं, तूप मला जास्त आवडत नाही, म्हणून मी तूप न टाकता मी बटर वापरते. आता हा कांदा आपण थोडासा फ्राय करून घेऊया. त्यापैकी थोडासा असा नरम होऊन, म्हणजे असा प्रॉपर फ्राय करून घ्यायचा आहे, पण काळा नाही करायचा आहे, कारण का आपण मसाले भात बनवतोय. ठीक आहे, मग आपण टाकणार आहोत त्याच्यानंतर ना टोमॅटो.
तर तुम्ही बघू शकता कांदा थोडा नरम झाला आहे. आता मी टाकणार आहे टोमॅटो. मी मसाले भातात जास्त भाज्या नाही टाकत. कांदा, टोमॅटो आणि वाटाणा ह्या माझ्या आवडत्या भाज्या आहेत, तर मी त्याच टाकते. मला जास्त भाज्या आवडत नाही. टाकलं तर जास्तीत जास्त बटाटा टाकते, पण तो मसाले भात जर मी कुकरला लावला तर असा बनवायचा असेल तर मी प कांदा, टोमॅटो आणि फक्त वाटाणा टाकते. तो पण वाटाणा माझ्या मम्मीला शेंगदाणे आवडतात, पण मला शेंगदाणे आवडत नाही मसाले भातात, सो मी टाकत नाही. तर आता हा टोमॅटो थोडासा बारीक होऊ दे, मग त्याच्यानंतर आपण टाकूया आपला वाटाणा आणि वाटलेला मसाला. टोमॅटो पण चांगले परतलेले आहेत, मस्त पाणी सोडलेलं आहे. याच्यामध्ये मी टाकणार आहे धना पावडर एक चमचा. ही घरची धना पावडर आहे. तुम्ही मागच्या माझ्या खूप वाडी व्हिडिओजमध्ये बघितलं असेल की घरचे मसाले आहे ते, बाहेरचे मसाले नाही आहेत. आणि मम्मीला आज भात थोडासा तिखट खायचा आहे. आम्ही दरवेळेस भात तिखट नाही बनवत, कारण का पप्पांना खायचा असतो आणि त्यांना तिखट जमत नाही. तर आज थोड्याशा चार मिरच्या वाटल्यात आणि थोडीशी मिरची पावडर मी जरा जास्त टाकली नेहमीच्यापेक्षा, ठीक आहे. कारण का आज पप्पा नाही तर आम्ही थोडासा स्पायसी खाणार आहे आणि त्याला बॅलन्स म्हणून बरोबर कोशिंबीर आहे. मस्तपैकी काकडीची कोशिंबीर मी करून ठेवली, त्याचा व्हिडिओ काढायला विसरले मी, ठीक आहे. तर मी याच्यामध्ये टाकला आहे थोडीशी लाल मिरची पावडर, हळद आणि आपला धना पावडर, ठीक आहे. आता मी टाकणार आहे वाटलेला मसाला, जो मी इथे ऑलरेडी वाटून ठेवला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला हिरवा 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 मसाला. मी तुम्हाला बोलले होते ह्या मसाल्यामुळे भात आपला हिरवा हिरवा होणार आहे, ठीक आहे. ही माझी रेसिपी आहे, हे मी नाही youtube बघून शिकले. तर हा मला आवडतो असं वाटपाचा मसाले भात, छान लागतो तो एकदम. आणि याचा आता एवढा छान सुवास सुटला ना, तुम्हाला मी काय सांगू. आता ह्या मसाल्याला मी पाच दहा मिनटं परतून देणार आहे. पाच दहा मिनटं नाही, मोस्टली पाच मिनटंच परतून दे, कारण का याच्यामध्ये शिजायसारखं काही नाही आहे. याचं तेल सुटलं ना की तो अजून छान वाटेल. याच्यामध्ये मी दही टाकायचा विचार केला होता, पण नंतर म्हटलं नको, दहीची गरज नाही आहे. कन्सिस्टन्सी पण छान आहे. थोडंसं वाटलंच तर मी याच्यामध्ये पाणी ॲड करेल, ते पण गरम पाणी, ओके. ज्याच्यामध्ये मी ऑलरेडी थोडेसे मटार भिजायला घातलेत. इथे इथे हे थोडेसे ग वाटाणे मी थोडे नरम व्हायला ठेवलेत. ओले वाटाणे आहेत, पण ते थोडेसे नरम व्हायला लागतात, म्हणून मग ते मी नरम व्हायला ठेवलेत. तुम्ही असे बघू शकता याच्यामध्ये मस्त अशी वाफ निघते आणि काय सुंदर असा सुगंध येतो याच्यामधनं, एक नंबर. मला मसाले भात आवडतो आणि सेम म्हणजे माझ्या आणि माझ्या मम्मीला मसाले भात हा प्रकार खूप आवडतो. आठवड्यातनं एकदा तरी आमच्या घरी मसाले भात होतोच होतो. आता याच्यामध्ये मी वरतून टाकणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर पण आमच्या घरात खूप जास्त आवडते सगळ्यांना. असं नाहीये की आहे म्हणून टाका, कोथिंबीर महाग जरी असली तरी कोथिंबीर आमच्या घरात जास्त लागते. आता तर कोथिंबीर स्वस्त आहे म्हणा, त्यामुळे आता मस्त अशी कोथिंबीर पण टाकून घेतली. कोथिंबीर अशी फ्राय करताना टाकली ना, म्हणजे असं मसाला परतताना टाकला तर ती हिरवीच्या हिरवी राहते आणि मस्त वाटते ॲक्च्युली ती परतलेली कोथिंबीर पण. ठीक आहे, आता मी याला झाकून ठेवून देणार आहे पाच दहा मिनिटासाठी आणि मग त्याच्यामध्ये टाकणार आहे हा शिजलेला भात, हे वाटाणे, ठीक आहे.
वाटाण्याला पकडायला माझ्याकडे काय साधन नाही, मी आता माझा कपडा घेते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण आहे, पाणी गरमच आहे, त्यामुळे हा असा वाटाणा. आणि आता असा मसाला ते ऑलरेडी शिजलेला आहे, पण तरी पण आता वाटाणे दोन मिनटं मसाल्यात शिजावे असे चांगले, म्हणून मी हे पाणी टाकलेलं आहे. तो आता त्याला मस्तपैकी आता परत झाकून मी त्याला पाच मिनटं वाटाणा शिजवेल वाफेवरती, मग तो अजून सुंदर लागेल. तुम्ही बघू शकता असं पा गरम गरम आहे आणि पाणी पण मी गरमच ओतलंय, थंड पाणी मी ओतत नाही जेवणामध्ये, त्याने चव थोडीशी बिघडते. ठीक आहे, मस्त अशी मसाल्याला उकळी आली आहे आणि तुम्ही बघू शकता वाटाणे पण असे छान शिजलेले दिसत आहेत मला. मी इकडे साईडला घेऊन दाखवते, हे असे बघताय, हा वाटाणा कलथ्याने दाबतोय, याचा अर्थ तो खाण्याच्या लायक झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे भात, जो आपण मी ऑलरेडी शिजून घेतलाय. मला असा भात बनवला ना जाम आवडतो. मी असं काही ते झा-, मी असं काही चाळून बिळून नाही घेत. मी इथे सुका भात टाकून घेतला आहे आणि तो मस्तपैकी आता तो मसाल्यामध्ये मिक्स करणार आहे, जेणेकरून असा एकदम सुखा सुखा भात व्हावा. आता तुम्ही मला म्हणशाल हा काहीतरी वेगळा आहे, हो हा काहीतरी वेगळा प्रकार आहे जो मला आवडतो आणि मी असाच बनवून घेते. याला बिर्याणी नाही म्हणू शकत, पण हा ठीक आहे. हा माझा मसाले भात आहे आणि हा मस्त तयार झालेला आहे. ठीक आहे, आता आपण हा खाऊन झाला मी तुम्हाला सांगते हा कसा झाला आहे. हे मसाले भात साईडला घेतले मी लिंबू, थोडंसं लोणचं आणि कोशिंबीर. मला माहिती तिन्ही पदार्थ आंबट आहेत, पण ठीक आहे, मसाले भात हा असाच खायला जातो. आणि इथे आपली झोपली आहे हिरोईन रिथान्या. तिने स्वतःच्या अंगाला पूर्ण स्केच पेननी रंगवून घेतलंय. रिथान्या से हाय. हाय. हा आहे रिधाय. तर मी आता खाणार आहे भात. आपण बघूया कसा झालाय आपला भात. ठीक आहे. हम्म, एक नंबर. माझ्या हाताला जाम भारी चव आहे. काय बोलते मम्मी?
हम्म.